सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पंचवीस डिसेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पंचवीस डिसेंबर हा दिवस ख्रिसमस म्हणजे नाताळ म्हणून साजरा केला जातो. येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस म्हणून जगभरात हा दिवस साजरा केला जातो. याला बडा दिन असेही म्हणतात. तसेच या दिवशी तुलसीपूजन दिवस देखील साजरा केला जातो. अनेक हिंदू कुटुंबियांमध्ये या दिवशी तुलसीपूजन केले जाते. असे मानतात की यामुळे घरात सुख समृद्धी येते. तर आता आपण पंचवीस डिसेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. तीनशे छत्तीस रोममध्ये पहिल्यांदा नाताळ साजरे करण्यात आले. एकोणावीसशे शहात्तर I N S Vijaydurg ही युद्धनौका भारतीय नौदलात सामील. एकोणावीसशे नव्वद वर्ल्ड वाईड वेबची पहिली यशस्वी चाचणी. एकोणावीसशे एक्क्याण्णव मिखाईल गोर्बाचेव यांनी सोव्हिएत संघराज्याच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. आता आपण पंचवीस डिसेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सोळाशे बेचाळीस इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ, गणितज्ञ व खगोलशास्त्रज्ञ सर आयझॅक न्यूटन यांचा जन्म. अठराशे एकवीस अमेरिकन रेड क्रॉसच्या संस्थापिका क्लारा बार्टन यांचा जन्म. अठराशे एकसष्ट बनारस हिंदू विश्वविद्यालयाचे एक संस्थापक पंडित मदन मोहन मालवीय यांचा जन्म. अठराशे शहाऐंशी पाकिस्तानचे प्रणेते व पहिले governor general barrister Muhammad Ali Jinnah यांचा जन्म. अठराशे अठ्ठ्याहत्तर शेवरले कंपनीचे सहसंस्थापक लुई शेवरोलेट यांचा जन्म. अठराशे एकोणनव्वद रीडर डायजेस्टच्या सहसंस्थापिका ली लीला बेल वॉलेस यांचा जन्म. एकोणावीसशे अकरा अमेरिकन व्यंगचित्रकार, लेखक, शिक्षणतज्ज्ञ बर्न होगार्थ यांचा जन्म. एकोणावीसशे सोळा अल्जेरियाचे पहिले अध्यक्ष अहमद बेन बेला यांचा जन्म. एकोणावीसशे अठरा इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष व नोबेल पारितोषिक विजेते अनवर सादत यांचा जन्म. एकोणीसशे एकोणावीस संगीतकार नौशाद अली यांचा जन्म. एकोणीसशे एकवीस भारतीय पाकिस्तानी पत्रकार आणि लेखक झेब अन नसीसा हमीदुल्ला यांचा जन्म. एकोणीसशे चोवीस भारताचे दहावे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्म. एकोणावीसशे सव्वीस हिंदी लेखक, कवी, नाटककार, पत्रकार डॉक्टर धर्मवीर भारती यांचा जन्म. एकोणावीसशे सव्वीस संसदपटू फॉरवर्ड ब्लॉकचे सरचिटणीस चित्त बसू यांचा जन्म. एकोणावीसशे सत्तावीस सुप्रसिद्ध सारंगीय पंडित राम नारायण यांचा जन्म. एकोणावीसशे बत्तीस व्हायोलिन वादक, संगीत संयोजक व संगीतकार प्रभाकर जोग यांचा जन्म. एकोणावीसशे छत्तीस भारतीय इंग्रजी दिग्दर्शक व निर्माते इस्माईल मर्चंट यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणपन्नास भारत पाकिस्तानचे बारावे पंतप्रधान नवाज शरीफ यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणसाठ भारतीय कवी आणि राजकारणी रामदास आठवले यांचा जन्म.
एकोणावीसशे सा त्रेसष्ट भारतीय अभिनेते आणि कॉमेडियन राजू श्रीवास्तव यांचा जन्म. एकोणीसशे चार जर्मन कॅनेडियन रसायनशास्त्रज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ, नोबेल पारितोषिक विजेते गेरहार्ड हर्झबर्ग यांचा जन्म. अठराशे शहात्तर पाकिस्तानचे प्रणेते, पहिले general governor barrister Mohammad Ali Jinnah यांचा जन्म. आता आपण पंचवीस डिसेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. एकोणीसशे एकोणपन्नास वॉर्नर ब्रदर्स कार्टूनचे संस्थापक लिओन स्कचिलिंगर यांचे निधन. एकोणावीसशे सत्तावन्न साहित्यिक, विचारवंत व समाजसुधारक प्राध्यापक श्रीपाद महादेव तथा श्री म माटे यांचे निधन. एकोणावीसशे बहात्तर भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल चक्रवर्ती राजगोपालाचारी यांचे निधन. एकोणीसशे सत्याहत्तर अभिनेता, दिग्दर्शक आणि संगीतकार चार्ली चॅपलिन यांचे निधन. एकोणीसशे एकोणनव्वद रोमेनियाचे पहिले अध्यक्ष निकोला सिउसेस्कू यांचे निधन. एकोणीसशे चौऱ्याण्णव भारताचे सातवे राष्ट्रपती ग्यानी झैल सिंग यांचे निधन. एकोणीसशे पंच्याण्णव अमेरिकन गायक, संगीतकार व निर्माते डीन मार्टिन यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नाटककार व दिग्दर्शक दत्तात्रय गोविंद तथा दत्ता खेबुडकर यांचे निधन. एकोणावीसशे सोळा पोलिश अन संत अल्बर्टाइन ब्रदरचे संस्थापक अल्बर्ट चिस्मोलोस्की यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पंचवीस डिसेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.